एक वाटी ताज्या मटारपासून मस्त अशी कुरकुरीत नाश्ता रेसिपी आज आपण बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्येच हा नाश्ता बनवून तयार होतो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकाल मस्त असा बाहेरून कुरकुरीत क्रिस्पी, आतून मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता बनवून तयार होतो. लहान मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा संपूर्ण फॅमिलीसाठी सकाळचा नाश्ता म्हणून असो, खूप छान कुरकुरीत ही रेसिपी बनवून तयार होते. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल व सर्वांसाठीच पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी ताजे मटार आपण शिजवून घेतलेले आहे, थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेले आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मीडियम साईज बटाटा घेतलेला आहे, साले काढून पाण्यामध्ये तो ठेवून द्यायचा आहे, त्यामुळे तो काळपट होत नाही. एक वाटी भिजवलेले पोहे, एक एक मीडियम साईज कांदा एकदम बारीक आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला वापरू शकता. एक मोठा चमचा ओवा व चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सर्वात अगोदर एक परात घेतलेली आहे, तुम्ही एखादा मोठा बाउलसुद्धा वापरू शकता. परातीमध्ये एक वाटी मटार टाकून घेतलेले आहेत. मटार आपण हलकेसे शिजवून घेतलेले आहेत. स्मॅशरने या पद्धतीने थोडेसे ओबडधोबड मटार आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. नुकताच मटार म्हणजेच वाटाण्याचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे भरपूर सारा मटार आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे आज आपण मटार वापरून मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवलेली आहे. मटार चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे, एकदम जास्त त्याचं पीठ तयार करून घ्यायचं नाही, थोडेसे जाडसर ओबडधोबड ठेवायचे आहे. यामध्येच एक वाटी भिजवलेले पोहे टाकून घ्यायचे आहेत. आपण जे रोज पोहे करतो तेच पोहे इथे वापरलेले आहेत. तसेच एक एक मीडियम साईज कांदा एकदम बारीक आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. कांदा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. कांदा टाकून घेतल्यामुळे आपण जी रेसिपी बनवतो त्याला खूप छान चव येते. तसेच यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स, एक चमचाभर ओवा व अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. तसेच एक ते दीड चमचा किंवा आपल्या चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकून घेतल्यामुळे या रेसिपीला मस्त अशी चटपटीत टेस्ट येते. तसेच आपण एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, साली काढून आपण आलं किसण्याची जी किसणी आहे त्याने एकदम बारीक किसून घ्यायचा आहे. बटाटा आपल्याला अजिबात उकडून घेण्याची गरज नाही, कच्चाच बटाटा वापरायचा आहे. सुरुवातीला आपण जे एक वाटीभर पोहे टाकून घेतले, तुमच्याकडे पोहे नसतील किंवा तुम्हाला पोहे टाकायचे नसतील तर पोह्यांऐवजी तुम्ही इथे उकडलेला एक मोठा बटाटा बारीक स्मॅश करून वापरू शकता. एक चमचाभर यामध्ये आपण मिरचीचा ठेचा टाकून घेणार आहोत. यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, त्याचबरोबर एक चमचा जिरं टाकून मिक्सरला ओबडधोबड फिरवून घेतलेला आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सोबतच दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ व बेसन पीठ टाकून घेतल्यामुळे मस्त अशी रेसिपी बनवून तयार होते. बेसन पिठामुळे हे कटलेट मस्त खस्ता खुसखुशीत होतात. त्याचबरोबर दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतल्यामुळे कटलेट एकदम मस्त कुरकुरीत होतात.
त्यामुळे हे दोन्ही जिन्नस टाकणं खूपच महत्त्वाचं आहे. संपूर्ण साहित्य चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात आपल्याला पाणी टाकण्याची देखील आवश्यकता लागत नाही. लागल्यास तुम्ही वरून एक ते दोन चमचे पाणी वापरू शकता. अजिबात थेंबभरही पाण्याचा वापर न करता संपूर्ण पीठ चांगला आपण भिजवून घेतलेलं आहे. या पद्धतीने त्याचा डो तयार झालेला आहे. हातावरती छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत व आपल्याला हव्या त्या आपल्या आवडीप्रमाणे आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही याला पोह्यांचे किंवा वाटाणा कटलेट म्हणू शकता. मस्त असे कटलेट बनवून तयार होतात. याला मी असा या पद्धतीने आकार देऊन घेणार आहे. हवं असल्यास तुम्ही वडे बनवतो त्या पद्धतीने गोल आकार सुद्धा देऊन घेऊ शकता. ह्या पद्धतीने संपूर्ण मिश्रणाचे आपण कटलेट तयार करून घेऊया. संपूर्ण मिश्रणाचे कटलेट तयार करून झालेले आहेत. कमीत कमी साहित्यात भरपूर सारे कटलेट तयार होतात. कटलेट आपण बाजूला ठेवून देऊयात व कटलेट बाहेरून मस्त कुरकुरीत होण्याकरता आपण तांदळाची स्लरी तयार करून घेऊयात. त्याकरता तुम्ही ते तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. दोन ते तीन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. शक्यतो तांदळाचं पीठच वापरायचं आहे, त्यामुळे कटलेट जास्त कुरकुरीत होतात. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे व या पद्धतीने अजिबात गाठी न होता हे तांदळाची पेस्ट आपल्याला एकदम पातळ करून घ्यायची आहे. तांदळाच्या स्लरीमध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने ही स्लरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. एकदम जास्त पातळ किंवा एकदम जास्त घट्ट ठेवायची नाही. संपूर्ण तांदळाची स्लरी आपण एका मोठ्या बाउलमध्ये ओतून घेतलेली आहे, त्यामुळे कटलेट आपल्याला त्यामध्ये बुडवायला सोपं जाईल. ह्या स्लरीमध्ये एक एक कटलेट टाकून आपल्याला या स्लरीने कोट करून घ्यायचे आहेत व थोडेसे प्रेस करून तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत. कटलेट तळण्यासाठी आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी कटलेटचं थोडंसं पीठ आपल्याला यामध्ये टाकून पाहायचं आहे. पटकन ते वरती आलं की तेल चांगलं गरम झालेलं आहे, नाही आलं तर तेल थोडंसं अजून कोमटच आहे. स्लरी चांगली एकदा मिक्स करून घ्यायची आहे, कारण स्लरी तयार करून घेतल्यानंतर एखाद मिनिट झाला की पुन्हा आपलं पीठ खाली चिटकून बसतं व वरती फक्त पाणी राहतं. स्लरी चांगली एकदा मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये कटलेट बुडवून या पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये एक एक कटलेट या पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. संपूर्ण कटलेट तांदळाच्या स्लरीमध्ये बुडवून थोडेसे प्रेस करून तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तेलामध्ये कटलेट सोडल्यानंतर लगेचच आपल्याला त्याला झाऱ्या लावायचा नाही. थोडेसे बुडबुडे वरती आलेले आहेत ते कमी झाले की आपल्याला हलवून घ्यायचे आहेत.
कटलेट जास्त ऑइली होऊ नये याकरता कटलेट जास्त वेळ आपल्याला हलवून घ्यायचे नाहीत. सारखे ते आपण हलवून घेतल्यामुळे त्यामध्ये जास्तीचं तेल ॲब्झॉर्ब होतं व कटलेट तेलकट होतात. तसेच यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे हे कटलेट अजिबात तेलकट होत नाहीत, अजिबात त्यामध्ये जास्तीचं तेल ॲब्झॉर्ब होत नाही. दोन्ही बाजूने चांगले खरपूस रंगावरती कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने चांगले खरपूस कटलेट तळून झालेले आहे. साधारण एक ते दोन मिनिटांमध्ये मीडियम फ्लेमवर हे कटलेट चांगले तळले जातात. मस्त असे कडक कुरकुरीत बनून तयार होतात. कटलेट आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात व याच पद्धतीने उरलेले कटलेट आपण तळून घेऊयात. अर्ध्या मिश्रणाचे कटलेट आपण तळून घेतलेले आहे. सोबतच हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. दररोजचा तोच तोच नाश्ता पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्येच मस्त असा पोटभरीचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. भरपूर पौष्टिक आहे, लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल अशी छान रेसिपी आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी घाईच्या कामामध्ये अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्येच हा नाश्ता बनवून तयार होतो. वाटाण्याचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे तुम्ही देखील एकदा ही प रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.